नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बोलूया थोडंसं गायीविषयी, आपल्या मातेविषयी. मित्रांनो, मनुष्याला जन्मताच चार माता असतात. चार. स्वमाता जिनं आपल्याला जन्म दिला, भूमाता जिनं आपल्याला अन्नधान्य देऊन जगवलं, गोमाता जिनं स्वतःचं दूध पाजून आपल्याला जगवलं, आणि गंगा माता तिनं अमृता समान जल आपल्याला दिलं, म्हणून आज आपण श्वास घेऊ शकतो. तर मित्रांनो, आज थोडंसं गोमातेविषयी बोलूया. जय गोमाता, जय श्रीकृष्ण सर्वांना. तर शेतकरी मित्रांनो, गाय ही अक्षय आहे. गाय ही जिवंत झाली नाही, जन्माला आली नाही आणि गाय ही मरणारही नाही. हा, असं का? कारण मित्रांनो, आपण जसं आपल्या आईच्या उदरातून जन्म घेतला आणि ह्या पृथ्वीतलावर आलो, आई वडिलांचे खूप खूप अनंत उपकार आहेत आपल्यावर. त्यांनी हे भगवान भगवान आपल्याला दाखवले. भगवान भगवान म्हणजे काय? भ म्हणजे भूमी, ग म्हणजे गगन, व म्हणजे वायू, अ म्हणजे अग्नी, न म्हणजे नीर. काय झालं तयार? भगवान. पंचमहाभूत म्हणजे भगवान. या भगवंताचं दर्शन करून दिलं आपल्या आईवडिलांनी आपल्याला. तसं आपली जी गाय आहे, ही गाय कोणापासून जन्माला नाही आली. ही गाय, गायीची कहाणी ऐका. गायीची कहाणी अशी आहे की गाय प्रगट झाली कशी? ज्यावेळेस देव देव आणि दानव, देवाचा आणि राक्षसांनी ठरवलं की आपल्याला अनमोल वस्तू पाहिजेत, तर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही समुद्र मंथन करा. ज्यावेळेस समुद्र मंथन केलं, सागरामध्ये सागर हा माठ झाला, पर्वत हा पर्वत हा रवी झाला आणि दोरी हा भुजंग झाला, साप. माठ हा समुद्र, रवी घुसळण करण्यासाठी रवी म्हणजे पर्वत, आणि भुजंग जी दोरी घुसळण्यासाठी जी दोरी लागते तो भुजंग झाला साप. तोंडाकडून देवानं धरलं, शेपटीकडून शेपटीकडून राक्षसानं धरलं आणि घुसळण करायला सुरुवात झाली समुद्र मंथनाची. तर समुद्र मंथनातून मिळालेली अक्षय ऊर्जा म्हणजे ही गाय आहे. आणि गाय आपल्याला मिळाली आणि म्हणूनच गायपासून हे विश्व निर्माण झालं. एका देवाचं मंदिर कोणीही बांधेल, पण तेहतीस कोटी देवाचं जर मंदिर बांधायचं असेल मित्रांनो, एकच पर्याय आहे, गाईचं देवळ बांधा, गाईची सेवा करा, गोमातेची सेवा करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. मित्रांनो, हमेशा लोक म्हणतात, साहेब गाय परवडत नाहीये, दूध निघत नाहीये, दूध डेअरीला कमी जातं, दुधाचा फॅट कमी येतो, दूध परवडत नाहीये. अरे मित्रांनो, दुधासाठी गाय पाळायला कोणी सांगितलं? दुधासाठी गाय पाळायचीच नाहीये. दुधासाठी गाय पाळायचीच नाहीये. गाय पाळायची पंचतत्वासाठी, पंच अमृतासाठी. गायपासून मिळतं दूध, दही, तूप, ताक, लोणी आणि तुंप याच्यासाठी पाळायची, आणि शेण आणि गोमतर याच्यासाठी पाळायची गाय. तर गाय ही अक्षय ऊर्जाचं एक सोर्स आहे. आणि हे पूर्ण ब्रह्मांड निर्माण कसं झालं की नवदुर्गेपासून हे ब्रह्मांड निर्माण झालं. तर ह्या नवदुर्गा शक्ती म्हणजेच प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री. ह्या नवदुर्गेपासून हे पूर्ण ब्रह्मांड तयार झालं. आणि ह्या नवदुर्गेचं जे बीज आहे ना, बीज हे अष्ट अष्टदुर्गामध्ये आहे, म्हणजे महागौरीमध्ये आहे. आणि महागौरी म्हणजे काय? गाय. महागौरी म्हणजे काय? गाय. तर ह्या गायीपासून हे असं अनमोल प्रोडक्ट आम्ही तयार केलं आहे. याचं नाव आहे three six nine. Three six nine म्हणजे proton, neutron, electron, Brahma, Vishnu, Mahesh. Three six nine हा डिजिटल कोड आहे, आपण सर्वजण ज्ञात आहात. तर three six nine wonder wall powder हे आपण बनवलं आहे. याच्यापासून अनमोल असे फायदे आहेत. हे माणसाला फायदेशीर आहे, वनस्पतीला फायदेशीर आहे, प्राण्याला फायदेशीर आहे. सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी थ्री सिक्स नाईन हे वंडरवॉल पावडर आम्ही बनवलं आहे आमच्या शेती शाळे शाळेच्या माध्यमातून. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय, रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमची ही एक फार्मिंग एज्युकेशन देणारी एक शाळा आहे. ह्या शाळेच्या आणि गोशाळेच्या माध्यमातून हे प्रोडक्ट आम्ही जनसेवेसाठी बनवलं आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. Thank you, धन्यवाद.